नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule Solapur या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे अकराचे बहुतांश काम अद्याप अपूर्ण असताना संबंधित ठेकेदाराकडून बोरविहीर येथे अवैध पद्धतीने टोलवसुली सुरू झाली आहे. याशिवाय संबंधित टोलनाका चालकाकडून परिसरातील विविध ग्रामस्थांसह वाहनधारक प्रवाशांशी अरेरावी केली जात आहे. याबाबत आपण त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा परिसरातील विविध गावातील ग्रामस्थांसह वाहनधारकांच्या सहभागातून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांनी दिला आहे.
परंतु तेच काम अपूर्ण आहे अजून. अपूर्ण असताना ते टोल सुरू झाला हेच मुळात चुकीचं आहे. एक तर काम पूर्ण करून द्या, टोल घ्या.
अगर काम अगर हैंडओवर होता था आपको, फिर टोल चालू करते थे, टेंडर निकलता था तो चलता था, चलता भी था।
सर, ये बी ओ टी प्रोजेक्ट नहीं है, ये गवर्नमेंट को पैसा जा रहा है. जो टोलिंग जा रहा है वो गवर्नमेंट को जा रहा है, कॉन्ट्रैक्टर को नहीं जा रहा है.
अच्छा अच्छा, ऐसा है. हम्म
सेंट्रल गवर्नमेंट ने टोल जो है ऑक्शन कर दिया, तो जितना कंप्लीट किया है उन्होंने उनसठ किलोमीटर्स, उसका ऑक्शन किया है. अभी जो बाकी के इश्यूज़ हैं वो सर से भी हमने डिस्कस किया है. जैसे रेलवे वाला है, रेलवेज़ के हर एक काम करने के लिए हमें परमिशंस लेने पड़ते हैं रेलवे से, लॉन्चिंग करना है, गर्डर डालना है, तो एक गरताड़ का जो हमारा आर ओ बी है उसके वजह से रुका हुआ है. और उसके पहले सर एक दो सौ मीटर का पैच है जो कल आपसे डिस्कस किया था लैंड एक्विजिशन का, इसका अवार्ड बचा है.
हम्म
तो ये जो काम बचे हुए हैं थोड़े लैंड एक्विजिशन के वजह से वजह से बचे हुए हैं तो रेलवे की वजह से बचे हुए हैं. तो ये जैसे ही हमारा थ्रू हो जाएगा, हमारा उतना वो वाला काम भी हो जाएगा.
तो आप उनसठ किलोमीटर बोल रहे हैं, तो ये असुविधा के कारण ये टोल कम करो ना. फिर ये आप हमको असुविधा दे रहे हैं, आप सुविधा तो पूरी दे नहीं पा रहे, तो उनसठ किलोमीटर में काउंट नहीं करते आप.
Four forty nine forty nine
नहीं, ये central government central government का ऐसा policy है कि जो प्रोजेक्ट्स में अगर कहीं पे लैंड एक्विजिशन का प्रॉब्लम की वजह से काम नहीं हो रहा है तो उतना डीलिंग करके बाकी प्रोजेक्ट को कंप्लीशन देना है और वो जो टोलिंग वहाँ का स्टार्ट करना है.
fifty nine fifty nine fifty nine
आप हमारे लिए एक कर सकते हैं क्या, हमारी जो रिक्वेस्ट है आप उसका एक प्रपोजल गडकरी साहब को भेजिए कि लोकलाइट लोगों को एग्जाम्पशन करना चाहिए. वो टोल में नोटिफिकेशन का जो टेंडर नोटिस रहता, वो टेंडर नोटिस नोटिस में मेंशन होना है ना वो टर्म्स एंड कंडीशन में, उसमें मेंशन नहीं है लोकलाइट लोगों को एग्जाम्पशन करना.
यस यस हो नहीं
तो जो अभी संसद में गडकरी साहब बोल रहे ट्वेंटी किलोमीटर को हम छोड़ने वाले हैं, वो क्या
नहीं
वो टोल के लिए
है?
वो सर जी पी एस बेस्ड, अभी आगे चल के जी पी एस बेस्ड tolling करेंगे, जिसमें कि गाड़ी में जी पी एस का एक मशीन लग जाएगा.
कंपल्सरी सब गाड़ियों में.
हाँ, और वो ऑटोमेटिक कैलकुलेट करेगा कितना लेंथ हाईवे का जो है वो यूज़ किया है यूज़र ने, उसके बेसिस पे अपने आप उसको जो अमाउंट आएगा वो डिडक्ट हो जाएगा.
हम्म
तो उस नहीं सर, वो शुरू नहीं
अभी शुरू हो गया क्या किसी
आपलं टाकू. गडकरी साहेब घोषणा करून म्हणजे उसको इम्प्लीमेंट होने के लिए एक साल दो साल लगेगा.
हाँ, वो टेक्नोलॉजी अभी स्टार्ट नहीं हुआ है, तो उसमें बीस पहला बीस किलोमीटर के लिए साहब ने बोला है कि हम टोल नहीं लेंगे, उसके बाद फिर
साहब, उसमें और टोल जहाँ टोल जिथं आहे त्याच्या आठ किलोमीटर अगोदर अलीकडे हा गरतारचा उड्डाणपूल अपूर्ण आहे आणि टोल नंतर वीस किलोमीटर अंतरावर मेहून मारायला तो उड्डाणपूलही अपूर्ण आहे.
हो ना.
एखादा उड्डाणपूल अपूर्ण असला तर हरकत नाही, दोन उड्डाणपूल अपूर्ण आहेत साहेब. आणि तो ज्याला टोल दिलाय तो इतका अरेरावीची भाषा वापरतो की जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्याने त्या गुंड वसुलीसाठी गुंड ठेवले साहेब, मारलं त्या लोकांना त्यांनी.
लोकांना केस दाखल करतो तो, सीसीटीव्ही घेऊन घेतो, काहीतरी इश्यूज दाखवतात ते डायरेक्ट सीसीटीव्ही घेऊन दोन तीन लोकांवर केसेस करून दिले.
पंधरा वीस लोकांवर गुन्हे दाखल केले आणि तो ब्लॅकलिस्ट आहे साहेब. चांदवडचा टोल नाका गेलेला आहे. जी गाडी बोरविहीरला गेली तिचा त्याच वेळेला टोल कापला गेला, म्हणजे दुसऱ्या रूटवर जाताना पण.
गाडी टोलवर नाही गेली, गाडी बोरविहीरला आली माझ्या कंपनीमध्ये, तिचा फोटो काढून टोलवर पैसे कापले.
टोलवर पैसे कापले.
जर त्या गाडीने गावात ऍक्सिडेंट केला तर त्या गाडीवाला काय सांगा, मी तर टोलला म्हणजे गावात गेलो ते माझा टोल कापला गेलेला आहे त्या गाडीचा.
नाही नाही ऐका तुम्ही, ऐक, बसा तुम्ही, बसा. मी काय म्हणतो, हे काय आता हे हे इंडिव्हिज्युअल विषय हा, याला का टोल कापला गेला याचं उत्तर वेगळं आणि त्याचं जर का आपण कंप्लेंट दिली त्याची आपल्याला तपासणी करता येईल.
वेगवेगळे विषय
आपल्याला जनरल विषय पहिल्यांदा संपवायचा आहे.
म्हणजे लोकल लोकांना
जनरल विषय हा आहे.
हा, पब्लिकली आपला काय करता?
की अजून पण यांच्या साईड पट्ट्यांचं काम झालेलं नाहीये. सर्व साईड पट्ट्या वरच खडी है. साइड पट्टी अभी तक दबा हुआ नहीं है उसका साथ. मैंने आपको एक महीना पहले भी मिलके बोला था.
मेजर उड्डाणपूल आहेत ना, उड्डाणपूल दोघे अपूर्ण आहेत साहेब.
बरोबर आहे.
घ्या, हरकत नाही, टोल घेतला पाहिजे, पण दोन उड्डाणपूल अपूर्ण आहेत ना साहेब.
ते तोच मुद्दा मी मागे पण-
पहिले लोकलाइट लोकांना सूट देणे.
लोकल- लोकल लोकांसाठी बोललं पाहिजे.
आपला हा विषय आहे पहिले बोरपूरचा, विंचूरचा, शिरूरचा, जे काही गाव आहेत
लोकल वाल्यांना काय म्हणायचं आहे का?
त्यांना आपल्याला जाणं येण्यामध्ये लोकल लोक जो आता तीनशे पन्नास रुपयाचा तुम्ही पर एक तीनशे चाळीसचं काय पर
तीनशे चाळीस.
Per month.
Per month महिन्याला एक हे ठेवलाय त्यांनी.
दादा, तो पण दिला जात नाहीये. काही लोकांना ती पण मासिक पास दिली जात नाही. मासिक पास द्यायला काही लोकं तयार आहेत.
नाही, नाही, ते ते आपण इन्सिस्ट करू. ते आपण म्हटलं तर त्यांना आप उसके लिए क्या कर सकते हो?
हे बघा साहेब, ते पण द्यायला तयार नाहीत. हे मासिक पास देऊन पैसे भरायला तयार आहेत साहेब, ती सुद्धा द्यायला तयार नाही.
आता किती बार भी आ सकते क्या मासिक पास?
हो, दिवसातून किती आपण ते सुद्धा द्यायला तयार आहेत.
आमचं म्हणणं असं आहे, स्थानिक पासिंग स्थानिक नाही राहिले ना गावात, तर मग आपण
सर, ऐसे कोई इशू है तो मैं उसको case to case basis पे वो करवा दूंगा.
नहीं, केस टू केस बेसिस पे भी करो और जनरली उसको कोई फैसिलिटेट करो कि जिन लोगों को वो लगता होगा वो इमीडिएटली उनको पास उनको जाके उनको गांव में बांट देंगे की भाई ये तुम्हारा मशीन में तो कुछ होगा, कैसा होगा सिस्टम तुम्हारा.
आणि साहेब, या साहेबांशी आमचा तिसरा चौथा अनुभव आहे. हे साहेब टाळटाळ करतात आणि आपलं अंग काढून घेतात की हे माझ्या अखत्यारीत नाही आहे. आमचा तरवाड्याचा उड्डाणपूलचा विषय होता, विंचूरचा सर्व्हिस रस्त्याचा विषय होता. हे साहेब सु- सांगून देतात की हे दिल्लीच्या सरकारवर आहे, अधिकाऱ्यांवर आहे, याच्यात माझा काही रोल नाही आहे. या साहेबांशी आमचा तीन ते चारदा संपर्क आलाय साहेब.
हा, नाही.
हे काय सहकार्य करत नाही.
सर, जो तरवाड़े का इशू बता रहे हैं, मेरा तरफ से प्रस्ताव रीजनल ऑफिस में गया था.
गया.
गया था, वहाँ से रिजेक्ट होके आ गया. अब अगर सीनियर अधिकारी ने रिजेक्ट किया तो मैं मैं लेटर दे सकता हूँ आपको.
पण असे दोन तीन अनुभव आले साहेब.
पण रिजेक्ट
ते जाऊ द्या.
तुमचं तरवड्याचं
मुद्द्यावर
नाही, एक मिनिट. पहिले लोकलाईट सूट भेटणे आपला पहिले याचा विषय आहे.
हा, हा,
आपल्याला पहिले पुढचे विषय
मग आपण बाकीचे घेऊ, हे घेतले पाहिजे, कारण
ते आम्हाला इन रायटिंग मध्ये द्या. आपण त्याचा पाठपुरावा आपल्याला करावा लागेल. ते जर म्हणा रिजेक्ट केलेलं आहे, आपल्याला वरती जाऊन तिथपर्यंत पाठपुरावा करावा लागेल.
Reject केला तर तो काय
पण ठीक आहे, ते तरी मासिक पास मिळाले पाहिजे साहेब सगळ्यांना.
मासिक पास मिळण्यासाठी काय
जो मासिक पास या कोई भी टोल से रिलेटेड कोई भी कंप्लेंट है, वन जीरो
मासिक पास
थांबा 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 थांबा, एक मिनिट.
थांबा थांबा. जर महिना दोनच गेला तर मासिक पास वाला काय प्रॉब्लेम? मासिक पास कार्ड दाखवायचं आणि लोकल दाखवायचं.
लाईनला कसं आहे आता, कार्ड दाखवतात.
नाही साहेब, तिथं जनरली ना आता नवीनच्या ज्या अवताच्या गाड्या त्या सोडून देतात. त्यांनी सांगितलं ना, आधार कार्ड दारू ना गाडी गाडी सोडतात त्या. आता आमची शेती बोरवीच्या टोलच्या त्या साईडला आहे. आता रोज गाडी आम्ही मजूर सोडवत जातो येतो, जुनून मजूर आणतो आणि सोडतो. ऐंशी रुपये नव्वद रुपये जर एक साईडला कापले, दोनशे रुपये छोटा तेव्हा तो येतच नाही आता तिथं जुनून बाहेर गेला.
पण ते- हा पास तुम्हाला मिळत नाही का हा?
नाही नाही मिळत
वीस किलोमीटरच्या आत दिलेलं
आम्हाला ना साहेब, म्हणजे टोलच्या जवळ.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी.